हो महाराज, या अभंगातून भगवान गोस्वामी जगद्गुरु तुकोबाराय भक्ताचं वर्णन करतात, भक्ताची आकृती सांगतात, भक्ताचं लक्षण सांगतात. मग महाराज इथे असा प्रश्न उत्पन्न होतो की वर्णन कुणाचं करावं? तर ऐका, वर्णन हे फक्त भक्ताचं करावं, वर्णन संतांचं करावं, साधूचं करावं, महात्म्याचं करावं, इतरांचं करू नये. का महाराज? सर ऐका, कारण संत महात्मे जीवन जगत असताना अशी काही क्रांती करतात. संत महात्मे, भक्त महात्मे, साधू महात्मे हे जीवन जगत असताना अशी काही क्रांती करतात की ते याच जन्माने ते जन्म संपवतात व याच मरणाने ते मृत्यू संपवतात. ते आत्मरूपाने व कीर्ती रूपाने उरतात. उत्तमची उरे. हो दादा, संत महात्मे जीवन जगत असताना अशी काही क्रांती करतात की ते याच जन्माने ते जन्म संपवतात व याच मरणाने ते मृत्यू संपवतात. ते आत्मरूपाने व कीर्ती रूपाने उरतात. तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तमची उरी कीर्ती मागे. मग काय महाराज, वर्णन त्यांचंच करावं, आपलं करू नये? ज्या अर्थी प्रश्न उत्पन्न होतो, ज्या अर्थी संत महात्मे या जन्माने जन्म संपवतात त्या अर्थी ते येतात, आणि ज्या अर्थी ते या मरणाने ते मृत्यू संपवतात त्या अर्थी ते जातात. मग संत येतात, संत जातात, आपण येतो, आपणही जातो. मग वर्णन त्यांचंच का करावं महाराज? ऐका, संतांच्या जाण्यामध्ये पुन्हा येणं नाही. आपलं जाणं कसलं, आपलं येणं आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम. अहो आपण किती वेळा जन्माला येतो आणि
किती वेळा जन्माला यावे, किती व्हावे फजीत, किती व्हावे फजीत, किती व्हावे फजीत.
महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. मग महाराज संत महात्मे हे जातात पण त्यांच्या जाण्यामध्ये पुन्हा येणं नाही. विचारपूर्वक ऐका दादा, त्यांच्या जाण्यामध्ये पुन्हा येणं नाही. आपण कुठं जातो महाराज? आपल्या जाण्यामध्ये परत येणं आहे. पुनरपी जननम पुनरपी मरण, आपल्याला पुन्हा जन्म पुन्हा मरण, पुन्हा जन्म पुन्हा मरण आपल्याला अटळ आहे दादा. पण संतांचं तसं नाही. संतांच्या जाण्यामध्ये पुन्हा आपलं जाणं हे लटकं जाणं आहे. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे येणे जाणे नाही आता, तुका म्हणे जाणे नाही आता, तुका म्हणे येणे जाणे नाही आता, तुका म्हणे येणे जाणे नाही आता. राहिलो अनंताची पायी, राहिलो अनंताची पायी. तुका म्हणे जाणे नाही आता, तुका म्हणे जाणे नाही आता. हो दादा, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी. म्हणून वर्णन संतांचं करावं दादा. अजून सोपं करून सांगतो, वर्णन कुणाचं करावं महाराज? ज्यांनी आपल्या जीवनामध्ये काही पुण्य संपादित केलेलं आहे, नव्हे नव्हे इतरांनाही पुण्याच्या मार्गाला लावलेलं आहे, वर्णन त्यांचं करावं. वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य संसाराच्या नामे घालूनिया शून्य, संसाराच्या नामे घालूनिया शून्य, वाढत हा पुण्य. हो दादा, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये काही पुण्य संपादित केलेलं आहे, नव्हे नव्हे इतरांनाही पुण्याच्या मार्गाला लावलेलं आहे, वर्णन त्यांचं करावं. संसाराच्या नामे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. दादा अजून सोपं करून सांगतो, वर्णन कुणाचं करावं, लक्षणं कुणाची सांगावीत. ज्यांचं नुसतं नाव घेतले ना आपल्याला पुण्य लाभतं महाराज, त्यांचं वर्णन करावं. पुण्यवंत हो दादा, वर्णन त्यांचं करावं ज्यांचं नुसतं नाव घेतल्याने आपल्याला पुण्य लाभतं महाराज. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. अजून सोपं करून सांगतो, वर्णन कुणाचं करावं महाराज, जे आपला जन्ममृत्यूचा फेरा चुकू शकतात त्यांचं वर्णन करावं. हरिभजनी ढवईले जग चुकविला लाग कळी काळाचा महाराज, वर्णन त्यांचं करावं. ज्या अर्थी जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात ते सामान्य नसावे. जगद्गुरु तुकोबाराय भक्ताचं वर्णन करतात, संतांचं करतात का महाराज? तर संतांचं वर्णन करण्यासाठी संतच पाहिजे आणि भक्ताचं वर्णन करण्यासाठी भक्तच पाहिजे. संतांचा महिमा संतच जाणती किंवा भक्ताचा महिमा भक्तच जाणती, त्या जाणण्याकरता भक्त पाहिजे, संत पाहिजे महाराज. अजून सोपं करून सांगतो दादा, संतांचं वर्णन का करावं, भक्ताचं का करावं, साधूचं का करावं महाराज? कारण या कलियुगामध्ये फक्त आणि फक्त साधूला थोरत्व आहे. साधू थोर जाना, साधू थोर.
हो महाराज, या कलियुगामध्ये फक्त आणि फक्त साधूला थोर पाहिजे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगे. म्हणून वर्णन संतांचं करावं, वर्णन भक्ताचं करावं. का संत महात्मे क्षणोक्षणाला आपल्याला उपदेश करतात. त्यांच्या सहज बोलण्यामध्ये आपला हिताचा उपदेश असतो. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. संत महात्मे सहज बोलतात आणि आपल्या हिताचं बोलतात. महाराज, तुमच्या पुढे प्रमाण पटण्यासाठी एक छोटासा दृष्टांत सांगतो. भजन करा. विठ्ठल विठ्ठल. हा ऐका, एक राजा होता. एक राजा आहे आणि आपल्या नगरीमध्ये तो पाहण्यासाठी बाहेर गेला. नगरीमध्ये फिरत असताना एका तो नदीच्या किनारी गेला. नदीच्या किनारी गेल्यानंतर एक साधू महात्मे, भक्त महात्मे, संत महात्मे त्या ठिकाणी नदीवरती बसलेले होते एका दगडावरती. तो साधू महात्मा, तो भक्त महात्मा, ते संत ऑब्झर्वेशन करत होते, निरीक्षण करत होते की बगळा काय करतो. तो बगळा सफेद, ऐका, जसा मासा आला की चोच मारतो आणि त्याची शिकार करतो. तो काय करतो महाराज आधी ऐका. तो बगळा आधी पाण्यात चोच बुडवितो, नंतर खडकावर येतो, आपली चोच घासतो आणि पुन्हा शिकार करतो. साधू महात्मे सहज वाक्य बोलले, घीस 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 ऊपर डाला पाणी, मैंने तेरी दिल की बात पहचानी. साधू महात्मे सहज बोलले. तो उपदेश राजाने ऐकला. राजा म्हणले, साधू असा का बरं बोलला असेल? कोणाशी बोलत नाही, एकटा बोलतो, का बरं बोलला असेल? साधू महा तो राजा पुन्हा पुन्हा बोलत बोलत ते वाक्य त्याचं पाठ झालं आणि आता घरच्या दिशेने गेला. तो दाढी करण्याकरता न्हावी दादाकडे गेला. आता ऐका महाराज, त्याच्या राणीचं म्हणजे त्याच्या पत्नीचं त्याच्या प्रधानावर प्रेम होतं. राणीने आणि प्रधानाने असा प्लॅन केला होता की राजा न्हावीकडे गेला की न्हावीने वस्तारा पाजायचा आणि राजाच्या मानेला लावून त्याची मुंडकी कापायची, त्याला मार ठार करायचं राजाला, असा उपदेश केला होता. आता ऐका, तो राजा त्या न्हावी दादाकडे गेला, दाढी करण्यासाठी बसला. न्हावी दादाने वस्तारा काढला, पाण्याने घासतोय. राजा सहज बोलला, घीस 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 ऊपर डाला पाणी, मैंने तेरी दिल की बात पहचानी. तो न्हावी घाबरला मला, त्याला घाम फुटला. म्हणले, राजा साहेब मी नाही केलं, मला राणीने सांगितलं. म्हणले काय? असा असा हकीकत घडली, राणीचं आणि राजा प्रधानाचं प्रेम आहे, त्यांनी मला सांगितलं की राजा आला की ठार करायचा. राजा सहज बोलल्या साधूचं वाक्य. संतांच्या सहज बोलण्यामध्ये आपला हिताचा उपदेश असतो. मला सांगण्याचं तात्पर्य, संत हे सहज बोलतात पण आपला हिताचं बोलतात. म्हणून वर्णने भक्ताचं करावं, संतांचं करावं. पण महाराज भक्त म्हणतात कुणाला? ज्याच्या अंतकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आशा राहत नाही, ज्याच्या अंतकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आशा राहते. भक्त ऐसे जाना जे देई उदास, गेली आशा पास निवारुणी, भक्त त्याला म्हणतात. ज्याच्या अंतकरणामध्ये कुठलीही आशा नाही. आम्ही पहिल्याच यादीतून संपलो, आम्हाला खिशे येत. आम्ही भक्ताच्या यादीत मुळीच बसत नाही महाराज. भक्त ज्याला म्हणतात त्याला कुठल्याही प्रकारची मनात अभिलाषा नसते, अभिलाषा नाही, कुठली अपेक्षा नाही, त्याला भक्त म्हणतात. भक्त हा निस्वार्थ वृत्तीचा असतो महाराज, त्याला भक्त म्हणतात. महाराज भक्तांनी काय केलं हो? जगद्गुरु तुकोबाराय ज्या अर्थी भक्ताचं वर्णन करतात, भक्तांनी काहीतरी केलं असेल ना. मग महाराज आम्हाला भक्त व्हायचंय, भक्त होण्यासाठी संन्यास घ्यावा लागेल का? घ्यावाच लागेल का? ते आपल्याने शक्य नाही महाराज. ते एका महात्म्याला जमतं, साधूला जमतं, संतांना, आपल्याला जमत नाही दादा. ब्रह्मचारी व्रत करावं लागेल का? शक्य नाही आपल्याला, नाही करू. आपण संसारी माणसं आहेत महाराज. आपण संसारात असून सुद्धा आपला परमार्थ करू शकतो, पण त्याला भजन करावं लागेल. संसारी असावे असून नसावे, भजन करावे वेळोवेळा. त्यासाठी महाराज महाराज संतांनी काय केलं हो? आपला संसार सोडला नाही, आपल्या संसाराची माया सोडली, आणि तीच भक्ती देवाला आवडते. आपल्या संसाराची आपण माया सोडावी, तीच भक्ती देवाला आवडते. संकल्पावे माया वा वा.
हो महाराज, आपणच आपल्या संसाराची माया सोडा. संकल्पावे माया संसाराची. आपण आपल्या संसाराची माया सोडा, आपण त्या परमार्थाकडे वाटचाल करू. भक्ताच्या चित्तामध्ये कुठल्याही प्रकारची आस नसणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे. ही परमार्थाची. दादा, प्रपंच आणि परमार्थामध्ये फार मोठा फरक आहे. तुमच्यापुढे फक्त दोन शब्दात स्पष्ट करतो. प्रपंचिक माणसाला अर्थात संसारिक माणसाला उधारीची चिंता असते. प्रपंचिक माणसाला अर्थात संसारिक माणसाला उधारीची चिंता असते, परंतु परमार्थिक माणसाला उद्धाराची चिंता असते. हा प्रपंच आणि परमार्थातील फरक आहे महाराज. ऐका, संसार सोडू नका, संसाराची माया सोडा. पण झालं काय महाराज, आपण सगळी संसारामध्ये इतके गुंततो की आपल्याला परमार्थ करायला वेळ नाही. अहो, आपण आपल्या संसाराची माया सोडा. ज्ञानोबाराय म्हणतात, जैसा भ्रमर भेदी कोडे भरत ऐसे ते काष्ट कोरडे, परी कळी की माझी सापडे कोवळी. जो भुंगा असतो महाराज, तो.